तर मंडळी, आज आपण चाललेलो आहे जटाशंकर या ठिकाणी. सातपुड्या पहाडामध्ये सुंदर पाहण्यासारखं ठिकाण आहे, ज्याचं नाव आहे जटाशंकर. त्या ठिकाणी आज आपल्याला जायचं आहे. बरीचशी मंडळी आपल्यासोबत आहे आणि सातपुड्या पहाडामध्ये हे ठिकाण आहे. हे बघा, नजारा दाखवतो तुम्हाला थोडासा. हे बघा, हे सातपुड्या पहाडामध्ये आहे हे ठिकाण जटाशंकर. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, पुढे पाठवा, म्हणजे जेणेकरून आपल्या मित्रांनासुद्धा जटाशंकरचं दर्शन होईल आणि सुंदर या सातपुड्या पहाडातला नजारा पाहायला मिळेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. चला, ही आपली मंडळी चालली समोर, मंडळी आपल्यासोबत आहे. हे बघा, सातपुड्या पहाडाचा पूर्ण नजारा आहे. पूर्ण सातपुड्या पहाड आहे हा. आणि आपल्याला आता समोर मंदिर आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. इकडे गाडी काही येत नाही, वाहन आपण तिकडेच उभे केले, आपले फोर व्हीलर तिकडेच उभी केली आणि इकडे आपण आलेलो आहे. आपल्यासोबत छोटे छोटे लहान लहान मुलं आहे पहाडातले. हे बघा, काय नाव आहे तुझं?
सुरेश.
हा, सुरेश.
सुरेश.
अं, इकडे काय करता मग?
रोड माया.
अच्छा, हे याचं काय नाव आहे? काय नाव आहे दीदीचं?
मयूर. पायदल.
पायल.
हो.
आणि तुमचं?
गौतम.
गौतम. हाँ, ये ले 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 ले, ये तेरे को, ये तुमको, ले ले, हाँ, ये तेरे को ले, ले. हाँ, चलो फिर हाय कर दो इसमें, हाय कर दो, बाय कर दो,
बाय.
बाय करो ना पायल.
असा गोवा.
ऐसा गोवा उकुलबू. चलो. मंडळी या पहाडामध्ये राहता बिचारे, त्यांचे घरंसुद्धा या ठिकाणीच आहे.
महाराज मावसा गेला जनावर गेले.
हां हां,
त्या झोका पहा त्याच्या खाली.
हो का?
छोटे छोटे मुलं आहे पहाडात, त्यांची घरं आहे इथं बाजूनं. तर आपण भेटलो आता त्यांना. समोर पहाडात आपल्याला जायचं आहे आता.
बाबा कसे वावरा.
सुंदर असा नजारा आहे आणि त्या नजाऱ्यामध्ये आपण आलेलो आहे. हे मामा आहे आपल्यासोबत. हे बघा, पूर्ण पाहण्यासारखं ठिकाण आहे. हा सातपुड्या पहाड आहे समोर. आपली मंडळी समोर गेलेली आहे. पूर्ण पाहण्यासारखं ठिकाण आहे मंडळी.
हा पूर्ण रस्ता आहे जटाशंकरचा. हे बघा समोर आपण पहाडाच्या जवळजवळ येत चाललेलो आहे. आता पहाडाच्या पायथ्याशी आपल्या आलेलो आहे आणि थोडंसं समोर जटाशंकर नावाचं हे ठिकाण आहे. अजून बरंचसं लांब आणि दूर आपल्याला जायचं आहे. सुंदर पाहण्यासारखं ठिकाण आहे मंडळी. रस्ता असा आहे की इकडे गाडी वाहन येत नाही, पायदळच यावं लागते. हे बघा वेगवेगळ्या वनस्पत्या, वेगवेगळ्या औषधी, वेगवेगळे झाडपाले या ठिकाणी आपल्याला मिळतात. ह्या रस्ता असा आहे की इकडे वाहन येत नाही, इकडे पैदल जावं लागते, नाहीतर मोटरसायकलनं जावं लागते. असं हे जटाशंकर नावाचं ठिकाण आहे सातपुड्या पहाडामध्ये. हे पूर्ण आजूबाजूला घनदाट जंगल आहे हा आणि पूर्ण असं पाहण्यासारखं ठिकाण आहे. हे बघा समोर नदी आहे. एवढा पावसाळा सुरू होऊन दोन महिने झाले, पण अजून नद्या कोरड्याच आहे पहाडामध्ये सुद्धा. हे बघा पाण्याचं छोटंसं या ठिकाणी तसं डबका आहे आणि इकडे ही नदी पहाडामधून येते वरनं. तर मंडळी आता आपलं जटाशंकर हे ठिकाण जवळच आलेलं आहे. इथून काही अंत थोड्या अंतरावर ते ठिकाण आहे. तर आता थोड्याच अंतरावर आपलं ठिकाण आहे मंडळी. कमीत कमी चार ते पाच किलोमीटर पायदलवर आपण आलेलो आहे आणि थोड्याच ठिकाणावर आता आपलं जटाशंकर नावाचं ठिकाण आहे. ही नदी आहे, आपण या नदीमध्ये आहे सध्या. हे बघा अजून नदीला काही पाणी नाही.
दरी आहे नदीने.
ही मंडळी आपल्यासोबत आहे सगळे. हे आमचे मामा आहे, मागे सोपान भाऊ बाप्पू, व मागे सुनील भाऊ आहे आमचे मामा, बबलू भाऊ देशमुख, इकडून प्रेमकुमार आहे. आणि असे आम्ही दऱ्या खोऱ्याने चाललो आता हिंडत.
सह्याद्री काय नजर असेल ना रे.
हे बघा रस्ता कसा आहे.
आलं पाहा लागला म्हणजे आलं.
हे बघा मंडळी, वेगळीच औषधी आहे. हे बघा अशा वेगवेगळ्या औषध्या या पहाडामध्ये असतात.
हे बघा ठिकाण कसं आहे मंडळी, पूर्ण दरी खोरे आहे हे ठिकाण आहे. हे बघा काय आहे
घसरलं याडी.
आ? तर हे बघा मंडळी,
आधी सुनील बोपटकरांनी धूम झपलतो याच्यात.
हे जटाशंकर आहे मंडळी. सध्या पाणी आटलेलं आहे इथलं पाणी सध्या
आम्ही आलतो की महाराज, तिथेच पाणी होतं पुरं, असं वरून पाणी पडतं
पूर्ण पाणी असते इथं, वरून पाणी पडते.
आणि मंदिरात रस्ता बंद पडला.
हे बघा वरून पाणी पडते इथं, समोरच मंदिर आहे.
या दोन झपू आम्ही.
हे इथून पाणी पडत होतं पहिले, खाली पाणी पडत होतं आणि हे पाणी असं इकडे जाते.
हम्म
हा इकडे झिरा लागलेला होता, खूप मोठा झिरा होता इथं मंडळी.
तरी नाही बापू, तिकडे नाही, यादी बापू वरून असं असं होतं रस्ता, तो रस्ता गेला की नाही.
पावसाळा कमी झाल्यामुळे. तर हे आपण या ठिकाणी आलेलो आहे मंडळी. हे बघा इथं वरून पाणी पडत होतं खाली आणि हे पाणी खाली पडून इकडे समोर ही नदी गेलेली आहे. या नदीचं नाव आहे जटाशंकर. आता समोरच मंदिर आहे छोटंसं म्हणतात, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. चला आपण जाऊन बघूया.
पुरं हे उरलं आलाय.
आतमध्ये आपल्याला जायचं आहे, इथंच मंदिर आहे अंदर. आता तिथं आपल्याला जायचं आहे मंडळी. हे बघा आपली मंडळी समोर गेलेली आहे, आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी जायचं आहे. आता ही आपली मंडळी गेलेली आहे समोर. जय भोले बंब. अरे बापरे, जय महाकाल.
नाही महाराज येऊ इकडे.
जा मला फोटो काढ. अरे वा की
या महाराज. हा जरा जोडून काढ.
हे बघा जटा आहे या ठिकाणी, याला जटाशंकर असं म्हणतात.
जरा जोडून काढ रे.
हे पूर्ण जटा आहे.
ते बापूंच्या धन्नाकडे दिसत नाही ना.
तर मंडळी आता आपण पोहोचलेलो आहे जटाशंकर या ठिकाणावर. हे इथं जे वडाच्या जटा मोठमोठ्याल्या लांबलेल्या आहे, आतमध्ये मंदिर आहे महादेवाचं. या ठिकाणी आता आपल्याला जायचं आहे. जटाशंकर इथं आता आपण पोहोचलेलो आहे. जय महाकाल.
जय महाकाल.
चला तर मग आतमध्ये जाऊया मंदिरात.
बाहेर काढा ना.
आपली मंडळी आतमध्ये गेलेली आहे, आता आपल्याला सुद्धा आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये मंडळी गेलेली आहे गुफेत. हे बघा आता आपल्याला सुद्धा गुफेमध्ये जायचं आहे.
पुरं हे डेंजर व्हायला तरी.
चला आपण जाऊ आतमध्ये. हे आतमध्ये मंदिर आहे मंडळी.
बापू तू लाईट लावून एकदा हा फोटो काढतो. अडी धर.
तर हे आहे मंडळी जटाशंकर.
तुझ्या पायाला उद्या मध्ये गेला झाला.
नको ना इथं लाईट इकडे.
बोल ना तो.
अटून हे धार सोडली महाराज.
इकडे लाईट दाखवा.
अटून धार सुटली, हे पाय धार सुटलेली आहे.
अरे किती वर्ष झाले रे.
महाराज फोटो काढा इकडे.
काय होतं रे? हे धार सोडली असं.
करा तुम्ही
वा,
कोणतं?
महाराजांचे दर्शन करा.
इकडे आम्हाला दिलं.
हे काय ते?
हा,
हे
नाही ते तसं असं पण ते
हो काय? नाही ना ना.
नाही तसं आहे ना.
जय भोलेनाथ महाराज, समाधान शांती.
शांती परिवार सुखाचा बाप्पा, आम्हाला पैसे गिसे नाही पाहिजे.
हर हर.
महादेव. तर मंडळी या गुफेमध्ये आपण आलेलो आहे. याचं नाव आहे जटाशंकर.
झाला अंधार पडायच्या अगोदर धकाडू.
हे या ठिकाणी महाकालचं ठिकाण आहे, महाकालचं मंदिर आहे.
काय?
आले तर अवश्य सातपुड्या पहाडामध्ये हे ठिकाण आहे, या ठिकाणी अवश्य या. हे बघा बेल वाहिलेला आहे मंडळींनी कोणी. आणि ही गुफा आहे पूर्ण आतमध्ये अशी भयानक गुफा आहे ही. आणि या गुफेमध्ये बाबांचं स्थान आहे, भोले बाबा. जय महाकाल. हे बघा बाबा या ठिकाणी बसलेले आहे, भोलेनाथ मूर्ती आहे. आणि याच ठिकाणी मोठा झिरा लागलेला आहे, वरून पाणी पडते खाली. तर मंडळी असे हे जटाशंकर आहे. आता आपण आलेलो आहे जटाशंकरच्या जवळ मंडळी, सातपुड्या पहाडामध्ये. आणि त्याच गुफेमध्ये आता मी या ठिकाणी बसलेलो आहे. या ठिकाणी भोले बाबा आहे आमचे, हे भोले बाबा आहे. आणि बाबाजींनी या ठिकाणी जटा ठेवलेल्या होत्या, वरून पाणी सुद्धा पडते बाहेर. ते आता सध्या पावसामुळे आता कमी आहे, पण बाहेर खूप मोठं असं पाणी पडत होतं. आणि ही गुफा आहे, मोठमोठाले तपस्वी संत महात्मे या ठिकाणी येऊन त्यांनी तपश्चर्या केलेली आहे. आले कधी तुम्ही तर अवश्य सातपुड्या पहाडामध्ये जटाशंकर नावाचं हे ठिकाण आहे आणि अवश्य या ठिकाणी या पाहण्यासारखं आहे आणि खूप प्राचीन आहे. हा म्हणजे हजारो वर्ष झाले हे ठिकाण आहे. आले तर अवश्य या. जय महाकाल, रामकृष्ण हरी. तर ही गुफा आहे मंडळी, या गुफेमध्ये आपलं दर्शन झालेलं आहे. आता मी बाहेर निघतो. हे बघा असं हे सातपुड्या पहाडाचं ठिकाण जटाशंकरचं आज आपण दर्शन घेतलेलं आहे. तर मंडळी पुन्हा भेटत राहूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये. असेच आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्राचीन आणि जागृत देवस्थानांची, पर्यटन स्थळांची माहिती तुम्हाला दिली जाईल. नव चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना पाठवा, म्हणजे त्यांनाही जटाशंकर दर्शन घेता येईल. पुन्हा भेटत राहूया नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी, जय महाकाल.